मॉडर्न समाजात तरुणाई रिलेशनशिप बाबतीत आता खुलेपणाने विचार मांडताना दिसते आणि त्याचप्रमाणे वय, व्यक्तिमत्व आणि परिपक्वता याबाबतचे आकर्षण ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करताना दिसते. गेल्या काही वर्षात एक नवा ट्रेंड दिसून आलाय, तो म्हणजे काही तरुणी वयाने मोठ्या पुरुषांकडे आकर्षित होत आहेत आणि त्यासाठी विशिष्ट कारण असू शकतात. रिलेशनशिप मधील या टर्मला शुगर डॅडी असं म्हणतात. या शब्दाचा अर्थ असा की जो पुरुष आपल्या वयापेक्षा फार लहान असलेल्या तरुण मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये असतो आणि तो त्या मुलीला आर्थिक सहाय्य सुद्धा करतो. एखाद्या कराराप्रमाणे हे संबंध असतात. शुगर डॅडी हे फायनान्शियली खूपच स्ट्रॉंग असतात. हे नातं सामान्य रिलेशनशिप पेक्षा थोडंसं वेगळं असतं, कारण यात पैसे आणि भावनात्मक संबंधांचे एक क्लिअर बॅलन्स असते. शुगर डॅडी ही संकल्पना मागच्या काही दशकात पश्चिमी देशात बरीच प्रसिद्ध झाली आहे. आता भारतासारख्या देशांमध्येही याचे प्रमाण वाढत आहे. यात श्रीमंत, आर्थिकदृष्ट्या स्थैर्य असलेले पुरुष आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेल्या आणि मदतीची अपेक्षा ठेवलेल्या तरुण मुलींना आर्थिक मदत करतात आणि तिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये असतात. या व्हिडिओत आपण अशी काही कारणं पाहणार आहोत ज्यामुळे तरुणींना वयाने मोठे पुरुष आवडतात. सर्वात आधी हा ट्रेंड वाढण्याची कारणं काय ते पाहूया. तर आजच्या तरुण पिढीला आपल्या आयुष्यात वेगानं आर्थिक स्थिरता आणि स्वातंत्र्य हवंय. अनेक तरुणी महागडी लाईफस्टाईल, करिअर यांच्या शर्यतीत ताणतणावात असतात. अशा स्थितीत शुगर डॅडी सोबत त्यांचं असलेलं नातं त्यांना आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करतं. याबरोबरच सोशल मीडिया आणि खास करून डेटिंग ऍप्सनी अशा ट्रेंड्सना अधिक प्रोत्साहन दिलंय. आता शुगर डॅडी आणि शुगर बेबी एकमेकांना सहज संपर्क साधू शकतात. ही फॅसिलिटी या नात्यांना सामान्य आणि सोपं बनवत आहे. याशिवाय पारंपरिक नात्यांच्या तुलनेत शुगर डॅडी शुगर बेबी या नात्यात जास्त स्वातंत्र्य असतं, कारण या नात्यांना कोणतंच बंधन नसतं. यात समोरच्या व्यक्तीला काही लिमिट सेट करून दिलेल्या असतात, जे लोकांना आकर्षित करते. हे नातं कोणत्याही इमोशनल जबाबदारीत अडकलेलं नसतं. तसेच अनेक तरुणी चांगल्या लाईफस्टाईलचं स्वप्न पाहतात, ज्यात महागड्या गाड्या, महागडे कपडे आणि वर्ल्ड टूरचा समावेश असतो. शुगर डॅडींसोबतच्या नात्यात सर्व वस्तू मिळू शकतात, म्हणून तरुणी वयाने मोठ्या पुरुषांना डेट करण्यास प्राधान्य देतात. याबरोबरच वयाने मोठे पुरुष सामान्यतः मॅच्युअर आणि मानसिक स्थैर्याने संपन्न असतात. त्यांच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर त्यांना विश्वास असतो, त्यामुळे ते जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर अधिक संतुलित निर्णय घेऊ शकतात. त्यांच्या अनुभवामुळे त्यांच्याकडे अधिक समजूतदारपणा आणि व्यवहारिकता असते, जे नात्यातील तणाव कमी करतात. या स्थैर्यामुळे नात्याचा प्रवास अधिक सोपा आणि आनंददायी ठरतो.
वयाने मोठे पुरुष सहसा संयमित आणि समजूतदार असतात. ते निर्णय घेण्याआधी विचार करतात आणि हीच गोष्ट तरुणींना आवडते. त्यांचे अनुभव आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी त्यांच्या नात्याला अधिक विश्वासू बनवते. संयमामुळे कोणत्याही समस्येला धैर्याने सामोरे जाण्याची सवय असते, ज्यामुळे त्यांचे संवाद अधिक समाधानकारक ठरतात. वयाने मोठे पुरुष गाईड आणि सपोर्टर म्हणून देखील महत्वाची भूमिका बजावतात. ते कठीण प्रसंगात योग्य सल्ला देतात, जे तरुणींना आपल्या आयुष्यातील आव्हानांवर विजय मिळवण्यास मदत करते. त्यांच्याकडून मिळणारा सल्ला आणि मार्गदर्शनामुळे त्यांच्याशी संबंध असताना निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. यामुळेच अनेक तरुणी वयाने मोठ्या पुरुषांच्या सानिध्यात अधिक सुरक्षित फील करतात. या कारणांमुळे तरुणींना वयाने मोठे पुरुष आवडण्याची शक्यता असते. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा feellings manatlya.